अनंत टी देई रिफ्रेश हमी.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून कोकणच्या अ, महायुतीकडून भाजपचे उमेदवार नारायण राणे यांनी या ठिकाणी आपला आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मोठं शक्ती प्रदर्शन करत या ठिकाणी आपली रॅलीद्वारे हे रॅलीचं रूपांतर सभेत झालं. त्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड अति उत्साहाचे वातावरण आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, त्याच्याशी आपण चर्चा करणार आहोत. अ, केनवडेकर साहेब, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतो आणि कशा पद्धतीने रणनीती आणि काय नियोजन आहे प्रचाराचं?
सगळ्यात अभूतपूर्व असा पूर्णपणे आम्हाला प्रतिसाद आहे, जो दोडामार्गपासून रत्नागिरीपर्यंत शेवटच्या टोकापर्यंत उत्स्फूर्तपणे लोक आपणून या ठिकाणी आलेले आहेत. मोदी साहेबांवर प्रेम करणारी आणि माननीय नारायण राणे साहेबांवर प्रेम करणारी माणसं या ठिकाणी आलेली आहे आणि कार्यकर्त्यांच्या जीवावर लढवणारी ही निवडणूक आम्ही शंभर टक्के ही चारसो पार करून माननीय नारायण राणे साहेबांना न भूतो न भविष्यती असा विजय शंभर टक्के आताच फिक्स झालेला आपल्याला पाहायला मिळतो. एवढ्या संख्येने, एवढं ऊन असताना आणि एवढी गरमी असतानाही उत्स्फूर्तपणे कार्यकर्ते कुठलाही लवलेश न ठेवता आनंदाने उत्साह साजरा करत या ठिकाणी राणेसाहेब या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी आलेले आहेत आणि सर्वांकडनं उत्स्फूर्तपणे सहकार्य करून सात तारखेला कमळ बटनावर बटन दाबून सर्वात मोठा विजयी दोन हजार चौदाचा नारायण राणेंचा झालेला अपमान पुसून काढण्याचा हा कार्यकर्त्यांनी पण घेतलेला आहे आणि हा पण पूर्ण करूनच चारसो पार नारायण राणे साहेब करून जातील यात कुठलीही शंका नाही.
किती मोठं लीड या ठिकाणी मिळणार आणि कशा पद्धतीने विरोधकांकडून सुद्धा आरोप प्रत्यारोप करण्यात येत आहेत, कशा पद्धती गेल्या दहा वर्षाचा कालखंडाचा विचार केला आणि आताचा कशा पद्धतीने विकास होईल आणि काय मुद्दे असणार आहेत?
दहा वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर प्रचार केला. आमची ताकद आहे भारतीय जनता पार्टीची. भारतीय जनता पार्टीची तीन लाखाची वोट बँक रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आहे. मग एवढी आमची वोट बँक असताना आम्ही दोन लाखाने शंभर टक्के निवडून येणार आणि सगळी ताकद ज्यांनी ज्यांनी मोदींचा फोटो लावला आणि निवडणूक जिंकली, आता मोदींचा फोटो नाही आहे, बाळासाहेब ठाकरेंचाही फोटो आमच्या बरोबर आहे आणि मोदी साहेबांचाही फोटो आमच्या बरोबर आहे आणि यांची साथ असल्यामुळे शंभर टक्के गावोगावी घरोघर टू पोचून मोदी साहेबांनी केलेलं काम, माननीय नारायण राणे साहेबांनी एम एस एम ई मार्फत उद्योजकांची हार्ट लाईन म्हणून केलेलं काम आम्ही पूर्णपणे जनतेपर्यंत पोचवू आणि शंभर टक्के आपला विजय हा खेचून आणण्यापेक्षा आताच विजय झाल्यासारखं आम्ही कुठलंही गाफील न राहता पूर्णपणे कार्यकर्त्यांबरोबर समाविष्ट राहून एकत्र घेऊन काम करू आणि युतीचा हा मोठ्या प्रमाणात विजय होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.